नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सुधाकर चौधरी वाशिम खबरच्या बातमीपत्रात सविस्तर बातम्या देत आहे.
गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान प्रेक्षित न्यायालंकार मंडित अस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
बांगलादेशात होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आहे. या हिंदुस्थान देशामध्ये बांगलादेशापेक्षा जास्त मुसलमान राहतात, परंतु इथला मुसलमान सुरक्षित आहे आणि बांगलादेशमध्ये जे आमचे हिंदू राहतात ते सुरक्षित नाही आहेत. बांगलादेशामधल्या हिंदूंचं प्रमाण पन्नास टक्क्यावर घटलेलं आहे आणि इथल्या मुसलमानाचं टक्केवारी जर बघितली तर कितीतरी पटीने या देशातले मुसलमान वाढलेले आहेत. याचा अर्थ हिंदू सहिष्णू आहे, परंतु बांगलादेशातल्या मुसलमानावर होणारे अनेक वेळाचे जे अत्याचार बघितले, याच्या आधी सुद्धा आम्ही आंदोलनं केली आहेत की बांगलादेशातल्या मुसलमानावर अत्याचार होत, हिंदूंवर अत्याचार होता कामा नये आणि तिथले मुसलमान हिंदूंवर अत्याचार करतात. माझी आपल्या माध्यमातून बांगलादेशाला एक सांगणं आहे, म्हणणं आहे की जर या देशामध्ये हिंदू बहुसंख्य आहे, इथला जर मुसलमान सुरक्षित आहे तर तुम्ही त्या देशामधला मुसलमान सुद्धा सुरक्षित राहिला पाहिजे. अन्यथा या वेळेला जर समजा ह्याच घटना जर बांगलादेशामध्ये होत असतील तर बांगलादेशाला माझं आव्हान आहे की इथल्या हिंदूंनी जर उद्या आक्रमक होऊन उद्या मुसलमानावर जर हल्ले केले तर याला जबाबदार सुद्धा बांगलादेशच राहील. ही कळकळीची विनंती बांगलादेशाला करतो.